नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मला बरं नव्हतं 2-3 दिवसापासून, तर खूप आजारी होती मी. आता थोडं बरं वाटतंय. तर मी आता आज संध्याकाळी ब्लॉगला सुरुवात करते. आता चहा ठेवला मी, चहा बनवते. आणि मला एवढा म्हणजे सर्दी खोकला खोकला कमी होता सर्दीचा आणि डोकंदुखी एवढा त्रास होता ना, खूप डोकं दुखत होतं आणि सर्दी झालेली होती. काल तर अख्खा दिवसभर झोपली मी. ताऊनेच सगळे कामं आवरले माझ्या ताऊने आणि दादूने, दोघी मिळून भाऊ बहिणींनी सगळं आवरून घेतलं. मी झोपलेलीच होती काल, अख्खा दिवसभर झोपली होती. आज थोडं बरं आहे, आज उठली म्हणून म्हणून मी आज गाऊनच घातलेला आहे. नाही तर मी ब्लॉग बनवायचा राहिला तर साडीच घालते, पण मी ना आज गाऊनवरतीच आहे. मला आहे ना खूप म्हणजे असं अशक्तपणासारखं वाटतं आहे आणि एकदमच आजारी पडले मी. बड्डेच्या दिवशी चांगले होते दादूच्या आणि नंतर मला एकदमच सर्दी, एवढी सर्दी झाली त्या दिवसापासून, रात्रपासून की माझं म्हणजे दुसऱ्या दिवसापासून, शुक्रवारपासून एवढं नाक वाहत होतं माझं, खूपच असं पाण्याचं धारसारखं चालून गेलं नाकामधनं आणि डोकं पण दुखत होतं आणि डोळ्यामधनं एवढं पाणी जात होतं ना, खूपच अख्खा दिवसभर परेशान झाले मी. मग त्यांनी मला मी संध्याकाळी ते ड्युटीला गेलेले होते, मी संध्याकाळी तावला घेऊन गेले दवाखान्यात, पण मला काही फरक पडला नाही. परत मग दुसऱ्या दिवशी जास्तच झालं, तेव्हा मला मग ते परत आल्यावर घेऊन गेले. तर आता मला बरं आहे थोडं, पण ते गोळ्या वगैरे घेते ना तर खूप असा घाम येतो आहे, अशक्तपणासारखं झालेलं आहे. खूप बोलतानासुद्धा घाम चालतो आहे मला, असं घाम आल्यासारखं होतं आहे. जास्त वेळ असं उभं राहिलं जात नाही असं झालेलं आहे. तर म्हटलं चला चहा होतोय आपला, चहा पिते मी आणि थोडा कमी दुधाचा चहा घेते मी. हां, दूध खराब झालं, पॉकेटांचं दूध या दिवसाचं खरं राहत नाही, तर चहा खराब झाला, चहा फेकावा लागेल मला आता. तर मुलांचं कसं असतं, त्या काल तिने चहा केला ना, त्याने पॉकेट आणलेलं त्या दिवशी दूध संपलं तर, पण तिने काही टाकलेलं नव्हतं, म्हटलं उरलेलं आहे तर टाकून देऊ, तर ते खराब झालं चहा. आता मी परत मला नवीन चहा ठेवावा लागतोय आता. तर चला नवीन चहा ठेवून घेते. या दिवसाचं आहे ना पॉकेट आणलं की लगेच वापरलेलं बरं असतं, नाही तर पूर्ण खराब होऊन जातं. तर त्यासाठी ना हे पॉकेट आणलं की लवकर वापरून घ्यायचं, आपलं रिकामं चहा आणि पावडर वाया जाते. तर आता माझं तसंच झालेलं आहे, मी आता परत चहा ठेवते.
चल, पावडर वगैरे टाकून चहा ठेवते. मस्त गवती चहा टाकते. आणि मला सर्दीचा त्याचा एवढा त्रास होत होता ना, गवती चहाचा चहा पिल्यानंतर मला खूप वाटलं, छान वाटतं. आणि कसं दुपारी आपल्याला तलप असते, चहा पिल्याशिवाय काही काम होत, म्हणून म्हटलं चहा घेते आणि मस्त वाता वगैरे करते थोड्या बसून बसून. आणि जास्त हिचं बी झोपून झोपून येणार बोर होऊन जातं माणूस आणि जास्त आजारी पडल्यासारखंच वाटतं. तर म्हटलं चला आता थोडं मस्त वाता वगैरे करते. आणि आपला आता मंगळवारी उपवास आहे, तर म्हटलं चला आपण त्यासाठी आहे ना आता मस्त वाता बनवून घेऊ. तर वाता बनवायच्या आहेत मला. माझे फुलवात भरपूर आहेत, पण जे आपली लांब वात असते ना ती संपून गेलेली आहे, ती बनवून ठेवते थोडी. आणि संध्याकाळी लवकर स्वयंपाक वगैरे करते. तर चला चहा ठेवून घेते, चहा पिते, नंतर बोलते तुमच्याशी. आणि कधी कधी आपल्याला साय जर करायची राहिली ना, तर डेअरीवाले सांगत होते, म्हणजे आमचा तो भाऊच्या नात्याचा आहे, त्यांनी सांगितलं होतं मला. तर ही साय आहे ना खूप अशी कडक राहिली ना, डायरेक्ट कढईमध्ये पातेलीमध्ये टाकून द्यायची. आपण त्याला काही मिक्सरला नाही बी फिरवलं तर चालतं. तर माझं बघा थोडंही पाणी नाही आहे, किती कडक आहे, खूप अशी कडक झालेली आहे. तर मी आता ती ना डायरेक्ट करणार आहे. मस्त याचं तूप आहे ना खूपच छान होतं. अशा पद्धतीने बी करून बघा तुम्ही. तर मी आता डायरेक्टचं टाकणार आहे. बघा थोडंही पाण्याचा घोट नाही त्याच्यामध्ये, बघा गोळासुद्धा पडत नाही, इतका कडक झालेला आहे. तर आता चला दाखवेन मी तुम्हाला तूप कसं करणार आहे. मस्त कढई ठेवून दिली आणि कढईमध्येच करून घेते म्हटलं थोडंसं असल्यामुळे. तर बघा गोळा आपला कडक आहे ना, अशा कडक गोळ्याचं जमतं ते. तर मी आता टाकून देते. किती कडक गोळा आहे, फुटत सुद्धा नाही. फ्रीजमधून काढला ना तुम्ही लगेच टाकते इथे. तर बघा मस्त असं त्याच्यामध्ये पाण्याचा थेंबही नव्हता. तर बघा आता लगेच होणार आहे ते, लवकर लवकर केलं की असं लवकर लवकर करून घ्यायचं आहे. आणि मस्त तूप तयार होतं आपलं. डेअरीमध्ये ना असेच करता म्हणे ते, तो भाऊ सांगत होता. तर आम्ही असं फिरवत नाही मिक्सरमध्ये, कशामध्येच फिरवत नाही म्हणे मिक्सरमध्ये, त्याच्यामध्ये डायरेक्ट गोळा कडक राहिला की डायरेक्ट टाकतो म्हणे आम्ही. तर असं करता ते. तर असं सुद्धा केलेलं तूप खूप छान असतं. अशा पद्धतीने पण करून बघा तुम्ही, खूप भारी होतं. तर मी आता याला थोडं 5-10 मिनटं होऊ देते. मस्त आपलं पूर्ण ओलापणा गेला आणि हे पूर्ण वितळलं की त्याचा तो असा आवाज आहे ना तो बंद झाला की म्हणजे आपलं तूप झालं. आणि मस्त कलर येतो आपल्या तुपाला, तेव्हा समजून घ्यायचं आपलं तूप झालेलं आहे. तर चला चहा घेते मी तोपर्यंत. आपलं तूप होतं आहे.
बघा मस्त होत आहे आता, पूर्ण वितळलं ते. त्याला आता अजून परत 5 मिनटं होऊ देते मी मस्त. जवळून दाखवते मी तुम्हाला. तर बघा मस्त होत आहे आपलं तूप. तर बघा लगेच तेव्हाच झालं, 10 मिनिटात आपलं तूप तयार होऊन जातं, काहीच वेळ लागत नाही. बघा खूप छान झालेलं आहे. आणि मिक्सर भांडे भरा, मिक्सर भरा, त्याच्या म्हणजे एवढे भांडे ते भरून परत थका, काहीच गरज राहत नाही. फक्त गोळा कडक राहिला की असं टाकून द्यायचा. त्याच्यामध्ये पाण्याचा असा क्षार कमी झालेला राहतो, नुसतं साय साय. आणि सायमध्ये आपण 2-4 दिवसापासून साय टाकणं बंद करून द्यायचं आणि दुसऱ्या भांड्यामध्ये काढायचं आणि हे असंच राहू द्यायचं फ्रीजमध्ये. आपोआप ते कडक गोळा तयार होतो आणि ते नंतर लगेच आपण याच्यामध्ये करायला घ्यायचं आहे. कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये टाकून द्यायचं, लगेच ढवळत राहायचं. बघा लगेच तूप तयार झालं. झालं की नाही? खूप छान असं झटकीपट 10 मिनिटात तूप तयार. भांडे 2च भांडे भरले, चम्मच आणि कढई, भांडेसुद्धा भरले नाही. बघा आपलं तूप किती छान झालेलं मस्त. त्याला चांगलं होऊ द्यायचं आहे. तर चला आता आपलं तूप झालं आणि मी गाळून दाखवेन तुम्हाला कसं झालं. तर बघा मस्त तूप झालेलं आहे आपलं. अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे, मस्त होतं. आता मी गाळून घेते ते. आपलं काही जास्त साय नव्हती, वाटीभरच होती, तरी बरंच पडलेलं आहे. तुम्हाला गाळल्यानंतर पण दाखवते मी तुम्हाला. आता थंड होऊ देते थोडं. तर चला म्हटलं आता केस वगैरे विचारते. मला तर काल बरंच नव्हतं ना, त्यामुळे मी केस विचारलेच नाही, कसे तरी ताऊने विचारून दिले, तिने वेणी वगैरे घालून दिली मला आणि साडी कशी तरी घातली आणि मग गेली मी. मला खूप म्हणजे असं कंटाळा येत होता, मला असं म्हणजे साडीसुद्धा घालू वाटत नव्हती, मी गाऊनवरच होती. मग म्हटलं चला दवाखान्यात जायचं आहे, मग साडी वगैरे घातली. आणि आमच्या घरी यांना ड्रेस आहे ना, बाहेर जाताना काही आवडत नाही, मी घरीच घालून घेते ड्रेस. बाहेर जाताना ड्रेस वगैरे काही आवडत नाही त्यांना. तर अजून एवढी सवय नाही आमची आजी बाबा ते सगळे असे इथं राहतात आणि पहिल्यापासून कसं सवय नाही ना, त्यामुळे घालत नाही आम्ही ड्रेस. मस्त असा आंबाडा पाडून घेते. आणि उन्हाळ्या दिवसाचं आहे ना मोकळं केस आहे नाही होत आणि मोठे मोठे केस झाले ना माझे तर मला आवडत नाही. मी मस्त आंबाडा पाडून घेते, दिवसभर टेन्शन राहत नाही मग. तर चला, आणि आंबाडा पाडलेला खूप छान वाटतं ना, तर मस्त आंबाडा पाडून घेतला मी. तर बघा कपडे आणून मी तसेच पडलेले आहेत, तर आता कपड्यांच्या घड्या घालते. मी ना गोळ्या औषध घेतल्यानंतर मस्त मी 2-1 तास झोपून घेतलं. तर मी म्हणजे झोपल्यानंतर मला बरं वाटतं आणि गोळ्या औषधीने झोप लागते. मला तर दुपारी जास्त झोप लागत नाही, पण कंबर वगैरे दुखून येतं ना, त्यासाठी झोपते मी, नाही तर मला दुपारी झोपायला आवडत नाही. तर चला आता खूप काम आहे म्हटलं.
अहो, माझ्याजवळ दिवसभर माझ्याजवळ असते ती. तिला आता सध्या नुसते क्लास आहेत, कॉलेज वगैरे बंद आहे तिचं. तर ताऊ पण आवरून घेते. बरेचसे कामं माझी ताऊ आवरून ठेवते कालपासून. चला, घड्या वगैरे घातल्या मी, आता कपडे ठेवून दिले, दुसरे काम.
जेवण वगैरे झाली, ताऊ बसली आता अभ्यासला बसते.
करत ती.
तर बघा दादू बसला इथे, साडची साडची खेळतोय आणि फिरून आल्यावर ना शांत बसतो तो. आणि तिला मी ना आता अभ्यास करायला सांगते, ती बसते आता अभ्यासला.
ते अभ्यास करत नाही.
ते मम्मी बोलते. बघा आता भांडे वगैरे पडलेले, आता मी भांडे घासते. जेवण वगैरे झाली आमची. तर आता बघा 9 वाजता आहे घड्याळमध्ये. तर आता ब्लॉग येतच थांबवते. ताऊ बसली आहे, तर ताऊ बसली, ताऊ आता अभ्यासला बसेल. तर बोल ग ताऊ पुढचं. तर बघा आमची एवढी कामं झाली म्हणजे आता मला भांडे घासायचं काम बाकी आहे. तर भांडे वगैरे घासते, जेवण वगैरे झाली.
आता आमचं जेवण झालं.
तर आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तूप झालं होतं आपलं आणि एक वाटीवर साय होती, तिच्या अर्ध्या वाटी तूप झालेलं आहे आणि मस्त झालेलं आहे तूप पिवळ्या कलरचं, बघा खूप छान झालं. तर चला एवढं भांडे वगैरे घासते मी.
हा.
तर बघा, रात्रीचं सगळं आवरून घेतलेलं आहे मी. तर आता आमच्या अंथरूण वगैरे टाकली गेली. आता आम्ही करते अभ्यास. तर अशी माझी रुटीन होती संध्याकाळीपासून तर 10 वाजेपर्यंत. आता वाजता आहे 9:45. तर आता 9:45 वाजेपर्यंत अशी रुटीन होती माझी संध्याकाळी 6 वाजेपासून तर 9:45पर्यंत. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.